बघा गाईस, या बालद्या बघा किती लावून ठेवल्या. चला गाईस, आम्ही चाललो कल्याणला. गुड मॉर्निंग गाईस, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आताच आपली मॉर्निंग झालेली आहे, दिवाबत्ती झालेली आहे ना, सगळी कामं तशी झालेली आहेत ना. दर्शना नवरा आलेला आहे भाजी न्यायला, ती त्यांच्यासाठी मी सगळी भाजी घेतलेली आहे. ही विक्रमने आणलेली आहे ही. और ही भाजी नाही, मक्क आणलेलं आहेत ना, थोडंसं मग मी ठेवलं मक्क, मला जास्ती नाही पाहिजे गाईस. गाईस, हे बघा, दाबतील ना, फुटतील.
कसं फुटतील त्याच्यात?
बाबा. हे बघा, हे भाजी घ्यायला आल्या. हा, चला चला चला. आणि गाईस, पूर्ण थैला भरून हे मक्क दिल्या आणि तिला दर्शनाला. हे सफरचंद आहेत, सगळं सामान दिलेलं आहे नवीन जरासं ठेवलेलं आहे. चला मग या.
दोन आहेत बरं अशा फुटतील.
ना हे आलत गाईस गणपती घेऊन, गणपती ठेवला त्यांनी ना मिनी यांना फला दिली, भाजी दिली. ए थांबा थांबा थांबा, एक मिनिट, एक वस्तू राहिली.
काय?
थांबा थांबा, पिशवी कुठे गेली ती? हे बघ, हे तांदूळ, कांदा, बटाटी आहेत याच्यामध्ये. ए नको नको, राहू दे राहू दे मग, चल राहू दे.
इधर तुम्ही बसा.
हे बघ गाईस.
अच्छा, ऊपर.
ए बरोबर ठेवा ग.
नाही राहणार, बोललो ना. डबल.
शट.
नाही राहणार.
उतर उतर, याच्या वरती ठेव. ए ठैला याच्या वरती ठेव.
अरे ये तुझ्या मांडी हो गया.
ए हरी पुरे धरक तू. काही जागाच होत नाही काही. काय बघा काय. <laughs> टाटा टाटा टाटा, नीट जावा. गेलं का गाईस? बघितला, ते सकाळी सकाळी गाईस गणपती घेऊन आले होते. गणपती आणला आणि त्यांच्यासाठी आम्ही भाजी घेऊन दिली. म्हणजे विक्रमचा हे आहे ना, मग ते तो त्यांनी सगळा घेऊन आणला, त्यांनी सगळं सामान. चला या, मग तुम्हाला गणपती दाखवतो. ओके, थांबा. हे बघा गाईस, मंदिरात ठेवले. बघा, गणपती घेऊन आले. ओके, चला मग. जेनी, तिकडे जाऊ नको जेनी. कपाळाला टिकली पण राहिली नाही गाईस ना. सकाळपासून कामच करता गाईस आता मी ना. दर्शन नवरा पण ज्याला भाऊ सगळं सामान घेऊन ट्रेनमध्ये बसलं पण. आता माझा नवरा येतो आता ना, जायचं आता कल्याणला. उद्या गणपती बसणारच ना, मग आज गणपती आणून ठेवले, उद्या बसवणार मकारी. तर आता मी सामानाला चालले गाईस कल्याणला, चेंज करता न. जेनीचं मी आंघोळ केली, एकदम लई माखलेली गाईस ना. आता तिचं मी आंघोळ केली, तुम्हाला दाखवतो बघा कशी दिसते ती. हे बघा जेनी, बघ ग. बघा कशी एकदम. हा, त्याच्यावर बसा का, उठू नको ना, बाहेर जाऊ नको. ओके, चला. नाही पोरा इथं मस्ती करतात.
हे बघ पोरा कॅरम बोर्ड खेळताना इथं पोरा. ना आता मी तयारी होता जायची. हा, तू जाऊ नको. जाम डोक्यात तेल लावलेला गाईस मी, ते धुवलं मी. चला गाईस, मी चालले आता दलाला चक्कीन गावात ना. गाडी नाही गाईस माझ्याजवळ, मी चालत चालले आहो. चला मग आता आणि निवदांचा गाईस, उद्या निवदाला पाहिजेत ना, मग आज दलाला देतो. मग तिकडून आल्यावर दलून घेऊन मग जाईल कल्याणला. आता वाजला ना 11 गाईस. चला मग बघा मी कुठे आल्या, आमच्या डोंगरीवाले आम्ही इकडं. मग सांगायला पाहिजे गाईस लोकांना. हे बघा गाईस, हे आमचं मंदिर आहे डोंगरीवरचा.
बस बस, मंदिर आहे.
हा. आणि ह्यो आमचा मामा आहे.
असा ही लय चिकटी आहे.
हो ग, चिकटी.
चिकटी.
हे बघा गाईस, चिकटी बोलतो मला.
चिकटी नाही तर काय आहे सांग म्हणा.
गाईस, मी चिकटी आहो.
चिकटी मग.
मग चला आता मी यायला साऊंड घ्यायला गाईस ना, आपल्या देवीचं साऊंड आहेत ना, ते आता मी घेऊन जाणार आहे गणपतीला वाजवासाठी.
नाही.
चला मग तुम्हाला दाखवतो मी पुढचा. आणि मामा आहे ना, यो मामा दिसत असं दिसत ना, शर्तींचा नांद बघा, बैला उरत बैला हा आखाऱ्यान.
ते बाई गाणी बघले तुम्ही कारले.
हो का बैलांचा? हे गाईस, तुम्हाला बैल दाखवता मी. लय म्हणजे असं फेमस आहे बैल, तुम्हाला दाखवता. बघा गाईस, या बालद्या बघा किती लावून ठेवल्या ना. आपला ह्यो बाबू बघा, हे बघा, हे बैला मोर्या मोर्या, हे लय पळत आहे का. 12-13 12-13 मोर्या. आणि तो का, त्याचं नाव काय बाबू?
राजा.
राजा. यो पहिला नंबर अंत यो मोर्या ना. हो, हे वावऱ्या बालद्या जिंकल्यान, सगळं टांगून ठेवल्यान. शान आहे शान.
एक वर्षान 60.
तर
एक वर्षान 60 शर्ती जिंकल्या.
एक वर्षान 60.
60 शर्ती जिंकल्या.
बघला.
खाली दोनच हारल्या.
हो.
बाकी हारलाच नाही तर.
हा.
हरत नाही तो. फेमस.
या गाईस, हो.
ये.
इथं चुली. हे बघा पपई किती टांगल्या बघा गाईस. इथं इथं पपई आहेत, तिथं बी पपईचे झाड आहेत, पेरूचं झाड आहे. नाही इथं आपली देवी बसले. हे बघा वाघ यो बनवले देवी. हे बाबा इथं बसलेले आहेत. चला या दर्शन घेऊया.
या.
बघा.
इकडे या. तुम्ही लावू नका, ते उलट घ्या.
चला गाईस, आता मी निघल्या कल्याणला जायला. नवरा पण आता. चला चला मग गाईस, हे बघा खूप म्हणजे फुल मार्केटामध्ये रात गर्दी झालेली आहे. पुन्हा मी घेतलं हे फुलं बघा, महागच भरपूर. पब्लिक दाखवते मला.
चला गाईस, सगळं सामान घेतलेलं आहे, बघू शकता. हे घेतलेला म्हणून झाडं घेतलेली आहेत मागं, थैला भरले, अजून डिक्कीमध्ये सामान आहे. आणि अवतार बघा गाईस, लय थकलो, 4:30 वाजलं गाईस. अजून बरं इकडेच जाऊ मी कल्याणला, तर ते गाडी करायला गेल्या. तर आता जायचं आपल्याला घरी. अर्धा सामान भेटले, अर्धा सामान भेटलाच नाही मला. उगा रस्त्याला भेटला तर ठीक आहे ना. घड्याळ आणायचा होता मग गाईस, तो घड्याळ जुना घड्याळ आहे ना, त्याला बनवलाच नाही, तसंच पडले. आता काय बनवून भेटेल काय माहिती नाही. आता मला घरात घेऊन खूप काम आहेत गाईस, खूपच काम आहेत. चला मग आता तुम्हाला जाऊन पुढे भेटता मी.
दादा, नंबर बोलून टाका.
ओके, पहिला घड्याळ बघता गाईस, मी एक छोटासा घेतो गाईस. बघा किती टाइम झाला आम्हाला यायला. किती वाजता गेलतो? 11 वाजता गेलो, आलो 5 वाजता गाईस. आता वाजलं 6 गाईस. 5 वाजता आल्या मी ना. का 5 वाजता येऊन काही बसलो नाही गाईस, लय कामं होती मला. आलेपासून ती मकरच मी सजवत होतोय बघा. मकर सजवली, लायटिंग चांगली लावली तिला, मस्तपैकी लायटिंग मी आणली ती न. वरती तोरण बघा, तोरण कसं वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये मला. मधला मस्त तो लावला. भरपूर कामं होती. आता मला समया घासाच्या आहेत, तर आता पितांबरी आशूला सांगितले, पाण्याच्या बाटल्या सांगितल्या, त्या आणायला गेले. इथं आमच्या बिसलरीचा गोडाऊन आहे ना, मग तिथे गेलं ते बिसलरी आणायला. हे बघा, सगळी कामच करत होतं. आता बसल्या जरासं. आणि जरा पार्लरमध्ये जाऊन येतं गाईस, मी एब्रो करून येतं ईशा. चला गाईस, मी येतं आता पार्लरमध्ये जाऊन. अवतार बघा माझा, अवतार मलाच बघवत नाही गाईस, मलाच बघवत नाही. चला या आता पार्लरमध्ये मस्त आहे आपण चेहरा बिरा जरा साफ करायला सांगता तिला मी छानशी. गाईस, मी लसूण सोलायला घेतली आता ना. काही जाम भूक लागलेली मला. मी जेवण बनवलं पटापट पटापट, शिरणची भाजी बनवलेली, जेवलो ना. आता लसूण सोलायला बसले, कारण की उद्याच्याला पटापट पटापट आपल्याला लई गडबड होल उद्या कामाची. म्हणून आता मी लसूण सोलून ठेवता, वाटण वाटून ठेवतो. हा, मग सकाळच्या नुसतं मला घालायचं असं करता ना. पुरा दिवस तुम्ही बघितलंच असेल माझा कसा गेला तो धावपळमध्ये. चला मग आता मी माझा ब्लॉग आहे ना तो आता इथंच एंड करतो गाईस. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.